नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मराठा समाज मंगूर यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे यंदासुद्धा समाजातील इयत्ता 10वी, 12वी, डिप्लोमा, डिग्री परीक्षांमध्ये चांगले गुण संपादन केलेल्या, विविध सरकारी आणि उच्च पदावर नोकरीमध्ये रुजू झालेल्या समाजबांधव आणि भगिनींचा गुणगौरव सोहळा आणि त्यानिमित्ताने विद्यार्थी पालक यांच्या मार्गदर्शनाकरिता दिनांक 28 रोजी थोर विचारवंत माजी सनदी अधिकारी इंद्रजीत देशमुख साहेब तसेच सेवानिवृत्त शिक्षक प्रबोधनकार व्याख्याते प्रकाश कदम सर यांच्या व्याख्यानाचा संयुक्त कार्यक्रम श्री विनायक मंगल कार्यालयामध्ये संपन्न आला. प्रारंभी दुःख निधन झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक सचिव संतोष बेलवळे यांनी करून गेल्या वर्षभरातील लेखाजोखा मांडला. तसेच समाजामध्ये राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली आणि विशेष करून समाजाला नोंदणीकृत संस्था म्हणून केंद्र सरकारची मान्यता मिळाल्याचं सांगितलं. मुलींनी स्वागतगीत सादर केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन आणि रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण तथा ZPचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजीत देशमुख महाराज यांनी बोलताना सांगितलं की मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना घडवलं. अवघ्या 9व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी इतिहास घडवला. पालकांनी मुलांना चांगल्या प्रकारे घडवणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्याची पिढी खाप्या आणि मजा करा यामध्ये गुंतली आहे. एक वेळ जेवण नको पण मोबाईल हवा अशी अवस्था आजच्या तरुणांची झालेली आहे. आपल्या समाजात ईर्ष्या मोठी आहे, त्यामुळे ही ईर्ष्या संपून ज्यावेळी समाज एकी होईल, एक स्लोगन असला पाहिजे. यासाठी एकीसाठी सर्व आणि सर्वांसाठी एक या स्लोगनचाच अर्थ असा आहे की जन्माला येणाऱ्या बाळापासून ते मृत्यूपंथाला लागलेल्या आजी आजोबांपर्यंत प्रत्येकजण प्रत्येकाची काळजी करतो. यावेळी प्रकाश कदम सरांनी असं आपलं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी नेरले तर आभार राजू जाधव यांनी मानले. त्यावेळी समाज भगिनी आणि बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SB न्यूजसाठी राजू जाधव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.